श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवनाथ भक्तीसार पारायण कसं करायचं संपूर्ण नियम आणि अटीसहित संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, या ग्रंथाचे आपण नऊ दिवसांचे जर पारायण केले तर आपली कुठलीही इच्छा असो ते नक्कीच पूर्ण होईल. आपल्याला नऊ दिवसांचे किंवा छत्तीस दिवसांचे पारायण आपल्याला करता येईल, कारण हा ग्रंथ जो आहे तो खूप लहान आहे. नऊशे श्लोकी नवनाथ भक्तीसार पारायण आपण नऊ किंवा छत्तीस दिवसांचे करू शकतात. बघा, नवनाथ पारायण जे आहे ते मोठं सुद्धा असतं, त्याच्यामध्ये चाळीस अध्याय असतात. तर ते आपल्याला गुरुचरित्र पारायण जसं आपण करत असतो त्याप्रमाणे आपल्याला करावं लागतात. त्यामध्ये खूप काही नियम असतात, अटी असतात, ते आपल्याला पाळायचे असतात. ते नियम पाळूनच आपल्याला त्या ग्रंथाचे पठण करायचे असतात. पण हा ग्रंथ जो आहे तो खूप लहान आहे. परमपूज्य गुरुमाऊलींनी सर्वसामान्य माणसांसाठी हा नऊशे श्लोकी नवनाथ भक्तीसार ग्रंथ प्रकाशित केलेला आहे, जेणेकरून आपण हा ग्रंथ एक दिवसात सुद्धा वाचू शकतात. साधारण आपल्याला हा ग्रंथ पूर्ण वाचायसाठी दोन तास लागणार आहे. तसेच आपण नऊ दिवसांचे संकल्पित किंवा छत्तीस दिवसांचे संकल्पित पारायण सुद्धा करू शकतात. याने आपली कुठलीही इच्छा असो, तुमची नोकरी संबंधित असो, लग्नासंबंधित असो, प्रमोशन संबंधित असो किंवा कुठल्याही पैशांसंबंधित तुमची काही आर्थिक अडचण असेल त्या संबंधित असो, तुम्ही संकल्पित नऊ किंवा छत्तीस पारायण जर केले तर तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होईल. हा माझा सुद्धा अनुभव आहे. मी सुद्धा छत्तीस नवनाथ पारायण केल्यावर ते मला सुद्धा अनुभव आलेला आहे. ज्यांनी ज्यांनी छत्तीस नवनाथ पारायण केले किंवा नऊ दिवसांचे पारायण केले त्यांना नक्कीच अनुभव आलेला आहे. तर हे पारायण आपल्याला कशा प्रकारे करायचे आहे तर बघा, हा ग्रंथ जो आहे तो दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक विकास व सेवा मार्गाने परमपूज्य गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने व प्रेरणेने परिपूर्ण असा श्री नवनाथ भक्तिसार हा पवित्र ग्रंथ त्यांच्याच परमपावन करकमलाद्वारे प्रकाशित करण्यात आलेला आहे. तर बघा, श्री स्वामी समर्थ सेवेकरी अनन्य श्रद्धेने भक्तिभावाने पूर्वीपासून श्री नवनाथ भक्तिसार या प्रसादिक ग्रंथाचे वाचन पारायण करीत आहेत. परंतु हल्लीच्या धकाधकीच्या वेगवेगळ्या जीवनशैलीचा विचार करता कमीत कमी अवधीत श्री नवनाथ ग्रंथाचे पारायण भाविक सेवेकरांना अधिकाधिक संख्येने करता येऊ, श्री नवनाथांची ही देवदुर्लभ सेवा रुजू करण्यास संधी प्राप्त व्हावी यासाठी आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनी हा ग्रंथ प्रकाशित केलेला आहे.
परमपूज्य गुरुमाऊलीच्या कृपा आशीर्वादाने व प्रेरणेने श्री नवनाथ भक्तीसार हा ग्रंथ परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी सादर समर्पित केलेला आहे. तर बघा, या नवनाथ भक्तीसार ग्रंथाची पारायण पद्धती कशी, नियम अटी आपल्याला काय पाळायचे आहे, त्याचबरोबर या ग्रंथाची सुरुवात आपल्याला कुठल्या दिवसापासून करायची आहे. तर बघा, तुम्ही गुरुवार किंवा पौर्णिमेपासून या ग्रंथाची सुरुवात करू शकतात किंवा मग तुम्ही संकल्प नाही घेतला तरी सुद्धा प्रत्येक गुरुवारी किंवा पौर्णिमेला तुमच्या घरामध्ये हा ग्रंथ तुम्ही वाचन करू शकतात. तुमच्यावर ते दत्त महाराजांची, नवनाथांची कृपावृष्टी व्हावी यासाठी तुम्ही प्रत्येक गुरुवारी किंवा पौर्णिमेला हा घरच्या घरी ग्रंथ तुम्ही पठण करू शकतात. तर बघा, दर गुरुवारी पौर्णिमा विशेष तिथी या दिवशी घरी किंवा दत्तधाम येथे या ग्रंथाचे पारायण करायचे असतात. पारायण करताना धुतलेले वस्त्र धारण करावीत. घोंगडी, दर्भासन, लोकरीचे असे आसने असावेत. आसन व उत्तरीय वस्त्र स्वच्छ असावे. पूर्व दिशेला तोंड करून आपल्याला हे पठण करायचं आहे. प्रथम श्री स्वामी स्तवन, मंत्र जप, श्री गणपती अथर्वशीर्षाचे पठण करायचे आहे. देवघरातील देवतांना वंदन करून घरातील वडील माणसांना नमस्कार करायचा. पोथीची गंधपुष्पांनी मनोभावे पूजा करायची. आता नैवेद्यासाठी तुम्ही दूध, खडीसाखर, पेढे किंवा उडदाचे वडे असावेत. धूप दीप लावावी. परमश्रद्धेने आणि एकाग्रतेने वाचन करावे. वाचन करताना कोणाशीही बोलू नये. रात्री घोंगडीवर झोपावे. वाचन झाल्यावर रोज श्री दत्तात्रयांची आरती करावी. नऊ दिवसात नऊ पारायण केल्यास समाप्तीच्या दिवशी नऊ लहान मुलांना भोजन द्यावे. समाप्तीला शुभ दिवस असावा. महानैवेद्यास तुम्ही तांदूळ आणि मुगाची डाळ्याची खिचडी, घेवड्याची भाजी, हरभराच्या घुगऱ्या, उडदाचे वडे, दही म्हणजेच ताक, जोंधळ्याची खीर हे पदार्थ असावेत. देवाला नैवेद्य दाखवून सर्वांबरोबर प्रसाद घ्यावा. तर हे काही नियम आणि अटी आहेत. तर याचबरोबर तुम्हाला समाप्तीच्या दिवशी जर तुम्हाला नऊ मुलं नाही भेटली तर तुम्ही नऊ लहान नैवेद्य करावे आणि ते नैवेद्य तुम्ही देवांना दाखवून गाईला खाऊ घालू शकतात. तर अशा प्रकारे आपण समाप्ती सुद्धा करू शकतात. तर आपल्याला हे नियम आणि अटी पाळूनच या ग्रंथाचे पारायण करायचे आहे. त्याचबरोबर आपल्याला मांडणी वगैरे करायची गरज नाही, पण आपल्याला वाचण्याची वेळ जी आहे ते आपल्याला एकच ठेवायची आहे. नऊ दिवसांपर्यंत आपण जिथे वाचन करणार, ज्या जागेवर ते आपण वाचन करणार त्याच जागेवर बसून आपल्याला एकच वेळ ठेवायची, सकाळी तर सकाळी किंवा संध्याकाळी तर संध्याकाळी, आणि तिथेच आपल्याला पठण करायचं आहे. त्याचबरोबर बारा ते साडेबारा या वेळेमध्ये आपल्याला हा ग्रंथ पठण करायचा नाही. तर अशा प्रकारे आपण या ग्रंथाचं पठण करू शकतात. आता या ग्रंथामध्ये नऊ अध्याय दिलेले आहेत, त्याचबरोबर स्वामी स्तवन दिलेलं आहे, काही मंत्र दिलेले आहे.
शाबरी मंत्र दिलेला आहे, तसेच गणपती अथर्व शीर्ष दिलेला आहे. हे आपल्याला रोज पठण करायचे आहे. रोज आपल्याला हे पठण करून एक ते नऊ अध्याय पठण करायचे आहे. तसेच दुसऱ्या दिवशी सुद्धा आपल्याला स्वामी स्तवन, माळ, गणपती अथर्वशीर्ष हे पठण करून एक ते नऊ अध्याय आपल्याला पठण करायचे आहे. तर हा पूर्ण ग्रंथ आपल्याला एकच वेळेमध्ये पठण करायचे आहे. साधारण याला दोन ते अडीच तास लागत असतात. तर आपल्याला हा ग्रंथ पूर्ण पठण करायचा आहे आणि नऊ दिवसांच्या नंतर आपल्याला समाप्ती करायची आहे. बघा, हा ग्रंथ वाचल्यानंतर तुमची जे काही इच्छा असेल, मनोकामना असेल ते नक्कीच तुमची पूर्ण होईल. तुमच्या घरामध्ये काही भूत प्रेत बाधा किंवा इडापिडा असेल ते सुद्धा निघून जाईल आणि त्याचबरोबर तुमच्यावर ते दत्त महाराजांची आणि नवनाथ महाराजांची कृपादृष्टीही राहील. तर अशा प्रकारे आपल्याला हे नऊशे श्लोकी नवनाथ भक्तिसार या ग्रंथाचे पारायण करायचे आहे. ज्यांना मोठं नवनाथ पारायण करणं शक्य होत नाही त्यांनी आवर्जून या ग्रंथाचे पठण करायचे आहे. हा ग्रंथ खूप लहान आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला नऊ दिवसांमध्ये नऊ पारायण करायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.